मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रेक इन मराठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घरी बसून अगदी सहजरित्या इन्स्टंट ई पॅन कशा प्रकारे काढू शकता तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला विनंती करतो की जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या Tech in Marathi YouTube channel subscribe करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, बाकीची प्रोसेस मी तुम्हाला माझ्या मोबाईल स्क्रीन येतो आणि दाखवतो. इथे तुम्हाला साईडला स्क्रीनवर दिसत असेल की कशा प्रकारे आपल्याला पॅन कार्ड काढायचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आणि क्रोम ब्राउझरमध्ये इन्स्टंट ई पॅन असं सर्च करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो सुद्धा. तुम्ही तुमच्या मोबाईलचा क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये इन्स्टंट ई पॅन असं सर्च करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल, पण तुम्हाला एक नंबरला असा ऑप्शन दिसेल, तुम्ही ते बघू शकता. इन इथे बघू शकता तुम्हाला असा ऑप्शन दिसेल. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट ओपन होईल, तुम्ही ते बघू शकता. पण तुम्हाला खाली स्क्रोल करत जायचं आहे. स्क्रोल करत गेल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, तुम्ही ते बघू शकता इन्स्टंट ई पॅन. तुम्हाला दाखवतो सुद्धा. इथे बघू शकता अशा प्रकारचा ऑप्शन आहे इन्स्टंट ई पॅन. याच ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तुम्ही बघू शकता नवीन पेज लोडिंग घेत अशा प्रकारे हे पेज आपल्याला पूर्णपणे लोडिंग होऊ द्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता इथे म्हटलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता इझी पेपरलेस प्रोसेस आहे, म्हणजे तुम्हाला काही कुठे पेपरसुद्धा पाठवायची गरज नाही आहे. तुम्ही ते बघू शकता गेट न्यू ई पॅन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आणि त्याच्या खाली तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. म्हणजे अप्लाय केल्यानंतर आपल्याला ते डाउनलोड करायचं, ते कसं करायचं मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे. तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही बघू शकता गेट न्यू ई पॅन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तुम्ही या ऑप्शन क्लिक करून घेतो. तुम्ही बघू शकता या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही ते बघू शकता इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. इथे छोटासा टिक बॉक्स आहे, त्या बॉक्सवर टिक करून आधार कार्डचा नंबर टाकून परत तुम्हाला खाली एक कंटिन्यूचा असा एक ऑप्शन आहे, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. मी माझी सर्व माहिती भरतो आणि कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे ओपन होईल. तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला काय करता आहे, इथे छोटा टिक बॉक्स आहे, म्हणजे आता आता आधार कार्डचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याची ओ टी पी येईल. फक्त तुम्हाला काय करता येईल, टर्म अँड कंडिशनचा छोटासा टिक बॉक्स आहे याच्यावर टिक करून तुम्हाला कन generate Aadhaar O T P option तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता इथे तुम्हाला दाखव इथे म्हटलेलं आहे generate Aadhaar O T P option click करायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला या छोट्या टिक बॉक्सवर टिक करायचा आहे आणि मग generate Aadhaar O T P ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवतो सुद्धा या बॉक्सवर टिक केला आणि generate Aadhaar O T P option तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर लोडिंग घेईल आणि जो तुमचा आधारला रजिस्टर मोबाईल नंबर आहे ना त्याच्यावर ओ टी पी जाणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता आपला जो आधार रजिस्टर मोबाईल नंबर त्याच्यावर ओ टी पी गेलेला आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे सहा अंकी असा नाही तो टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता मला इथे ओ टी पीसुद्धा आलेला आहे. तो ओ टी पी आहे सर टाकणार आणि टर्म अँड कंडिशनचा छोटा टी बॉक्स त्याच्यावर टच टच करून कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेणार. ओ टी पी टाकल्यानंतर जो ठोसा छोटासा टिक बॉक्स आहे ना या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवत सुद्धा आहे छोटासा टिक बॉक्स आहे त्याच्यावर टिक करायचे आहे. परत तुम्हाला कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. प्रकारे कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला ओ टी पी व्हेरीफाय होईल आणि नवीन पेज लोडिंग घेईल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथे कस्टमरचा फोटोसुद्धा आलेला आहे. मी सिक्युरिटी रिझनमुळे तुम्हाला दाखवत नाही, तुमचं नावसुद्धा आलेलं असेल, तुम्ही असे बघू शकता, तुमचा ॲड्रेससुद्धा आलेला असेल, फक्त मी ते सिक्युरिटी रिझनमुळे तुम्हाला दाखवत नाही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि टर्म अँड कंडिशन छोटा टिक बॉक्स आहे, याच्यावर तुम्हाला टिक करायचा आहे. तुम्हाला दाखवतो इथे अशा प्रकारे याच्यावर टिक करायचा आहे. या ऑप्शनवर टिक केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे, खाली कंटिन्यूचा ऑप्शन आहे, याच ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता मी करतो ह्याच्यावर टिक करतो आणि कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेतो. तुम्ही बघू शकता आता इथे ईमेल I D verification म्हणतंय. इथे इथे तुम्हाला ईमेल I D द्यायची असेल तर देऊ शकता, आपण आता व्हॅलिडेट करूया. तुम्ही अशा प्रकारे बघू शकता इथे ईमेल I D तुम्हाला टाकायची आहे, तुम्हाला टाकायची असेल टाकू शकता किंवा त्याची काही गरज नाही. कंटिन्यू केलं असेल तर विदाऊट ईमेल I डीसुद्धा गेले असतं, पण तुम्ही शक्यतो ईमेल I D टाकून घ्या. आता मी इथे माझी ईमेल I D टाकतो आणि send O T P option click करून ईमेल I D verify करून घेतो. अशा प्रकारे तुम्हाला सबमिट सबमिट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले ईमेल I D ते व्हॅलिडेट झालेले आहे. आता फक्त फक्त तुम्हाला काय करायचं आहे, कंटिन्यू ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. कंटिन्यू ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली ई पॅनची रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे. आणि हे ॲक्नॉलेजमेंट जो नंबर आहे, जो ॲप्लिकेशन नंबर आहे, हे तुम्हाला कॉपी करून कुठेतरी लिहून ठेवायचं आहे, पर तुम्हाला लागणारच आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, पॅन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायचं ते सांगतो तुम्हाला. तर काय करता, तुम्हाला पूर्णपणे माघारी येऊन जायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूर्णपणे माघारी यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता तुम्ही जो होम पेजला यायचं अशा प्रकारे तुम्हाला तुम्ही होम पेजला आल्यानंतर परत खाली स्क्रोल करत जायचं आहे. खाली स्क्रोल करत गेल्यानंतर इन्स्टंट ई पॅन जो ऑप्शन आहे, आपण पहिल्यांदा स्टार्ट स्टार्ट करताना इन्स्टंट ई पॅनचा ऑप्शन होता, याच ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी. या ऑप्शन क्लिक केल्यानंतर परत नेक्स्ट पेज अशा प्रकारे लोडिंग घेईल, ते आपल्या पेज लोडिंग होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता. परत तुम्हाला खाली एक ऑप्शन आहे बघा, चेक स्टेटस डाउनलोड पॅन, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. तो दोन नंबरचा ऑप्शन आहे ना, याच ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे काय करताय, तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवतो टाकूनसुद्धा अशा प्रकारे इथे माझा आधार नंबर टाकतो आणि कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करून घेतो. परत तुम्ही आधार नंबर टाकल्यानंतर जो तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो आधार रजिस्टर मोबाईल नंबर त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून कंटिन्यू ऑप्शन क्लिक करून घ्यायचा. आता मी माझा ओ टी पी टाकतो आणि कंटिन्यू ऑप्शन क्लिक करून घेतो. तुम्ही इथे बघू शकता आता आपल्या इथे स्टेटस शो झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण आता आताच पॅनसाठी एक रिक्वेस्ट दिली आहे, म्हणजे इन्स्टंट पॅनसाठी पॅन कार्डसाठी अप्लाय केले, आता रिक्वेस्ट दिलेली आहे. तुम्ही ते बघू शकता बघू शकता स्क्रीनवर इथे स्टेटसमध्ये इन प्रोग्रेस दाखवत आहे. जेव्हा तुमचं पॅन कार्ड बनले जाईल तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती पॅन कार्डचा नंबरसुद्धा एस एम एसने मिळेल. तेव्हा तुम्हाला काय करायचं, मेसेज नंबर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक एक दोन एक पाच सहा तासानंतर येऊन या वेबसाईटवर येऊन instant e PAN option click करून खाली परत चेक स्टेटस आणि ई पॅन डाउनलोड या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला आधार नंबर टाकून इथून तुम्हाला तुमचे पॅन कार्ड अशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर आता चार पाच तास लागतात ते पॅन जनरेट करण्यासाठी, पॅन कार्ड जनरेट होण्यासाठी, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही PAN card instant e PAN लगेच घरी बसून तुमच्या मोबाईलमधून बनवू शकता आणि डाउनलोडही करू शकता. तुम्हाला एकही रुपया द्यावा लागणार नाही, बिलकुल फ्री आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपले Tech in Marathi YouTube channel subscribe करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.